मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाच्या मार्केटमधील टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट. आज रायगड या ठिकाणी सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे 4000 रुपये प्रति क्विंटल, 40 रुपये प्रति किलो प्रमाणे बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी 10, 20, 30, 40 रुपये पर्यंत सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव गेला आहे. चॅनलच्या माध्यमातून आपण रोजच्या रोज टोमॅटो बाजाराची अपडेट बघत असतो. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. आता दसऱ्यानंतरची ट्रेडिंग कशी असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष राहिलेले आहे, कारण पहिल्या सीझनचे टोमॅटो आता संपत आलेले आहे. दुसऱ्या ज्या लेट लागवडी होत्या या चालू झालेल्या आहे, परंतु यांना पावसाचा झटका बसल्यामुळे आता बाजारभाव कसे असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. पहिलं मार्केट आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. चंद्रपूर 550 क्विंटल अवकाले 1500 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये. सरासरी दर 15 ते 22 रुपये प्रति किलो प्रमाणे चंद्रपूर या ठिकाणी बाजारभाव आहे. कोल्हापूर मार्केट 1400 क्विंटल अवकाले 400 रुपये ते 1800 रुपयाचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये. सरासरी दर 4 रुपये ते 18 रुपयाचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मुंबई मार्केट 1896 क्विंटल अवकाले 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव टोमॅटोचा आजचा मुंबई या ठिकाणी. रायगड मार्केट 865 क्विंटल टोमॅटोचे आवक आले 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटल, 30 ते 40 रुपये प्रति किलो प्रमाणे रायगड या ठिकाणचा बाजारभाव आहे. कॅरेटनुसार 700-800 रुपये. पनवेलमध्ये 930 क्विंटल आवक आले. पनवेलमध्ये 2500 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल या शहरामध्ये आजचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रामधील पुणे 2520 क्विंटल अवकले 800 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे या ठिकाणी सरासरी दर 8 रुपये ते 15 रुपयाचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणची लेटेस्ट अपडेट. अहिल्यानगर 1400, अमरावती 2000, चंद्रपूर 1600, छत्रपती संभाजीनगर 2500, जळगाव 1000, कोल्हापूर 1500, मुंबई 2000, नागपूर 3010, नागपूर 2400 रुपये, नाशिक 1800 रुपये, पुणे 1600 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभाव आहे. तसेच सातारा 1500 ते 1800 रुपये, सोलापूर 1400 ते 2100 रुपये, टॉप क्वालिटी 2500 रुपयापर्यंत आजचा टोमॅटोचा लेटेस्ट अपडेट टोमॅटो मार्केटचा आजचा दर. आजचा टोमॅटो बाजारभावामध्ये इतर महत्त्वाच्या शहरांचा अपडेट जर घेतला तर जुन्नर 1500 1600 रुपये, सातारा 1700, विटा शिरूर 1800 रुपये, दौंड केडगाव 1700 रुपये, मुंबई 1500 रुपये, चंद्रपूर 2200 रुपये. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटोच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ आपल्याला बघायला मिळत आहे. टोमॅटो मार्केटची अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.